पोवई नाक्यावर रस्ता अडवून मंडप घालणाऱ्या सुशांत नावंधर आणि विजय येवलेवर अखेर गुन्हा दाखल. कायदा पायाखाली तुडवणाऱ्या मस्तवाल व्यापाऱ्यांची पोलिसांनी मस्ती उतरवली. सातारकरांमधून पोलिसांच्या कामकाजाचे कौतुक. मंत्रिमंडळ विस्तारानंतर साताऱ्यात मंत्र्यांचे आगमन झाल्यानंतर स्वागतासाठी शहराचे मध्यवर्ती ठिकाण असलेल्या पोवई नाक्यावर नवरंग दुकानाच्या समोर बरोबर रस्त्याच्या मधोमध मंडप घालून रस्ता अडवण्याचा गंभीर प्रकार घडला होता. याबाबत एक सातारकर जागरूक नागरिक म्हणून लोकवृत्तचे संपादक सुजित आंबेकर यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. दरम्यान विनापरवाना मंडप घालणे, वाहतुकीस अडथळा निर्माण करणे, शहराचे विद्रुपीकरण करणे या बाबींची गांभीर्याने दखल घेत मंडप टाकणाऱ्या कोडोलीतील सतीश शंकरलाल ओसवाल याच्यावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. दरम्यान याला मंडप टाकायला लावणारे आणि गुन्ह्यामध्ये सहभागी असणारे पोवई नाक्यावरील व्यापारी मंडळाचे मस्तवाल व्यापारी सुशांत नावंधर आणि विजय येवलेवर सातारा शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. यामुळे व्यापारी मंडळात खळबळ उडाली आहे. मंडप टाकायला लावणाऱ्या व्यापाऱ्यांना तथा हेकेखोरांना पोलीस प्रशासन एवढे का घाबरत आहे असा सवाल करत लोकवृत्तने पोलिसांच्या कामकाजावर ताशेरे ओढले होते. लोकवृत्तच्या दणक्यानंतर अखेर या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.